आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
परप्रांतीय औद्योगिक कामगारांच्या मुलांना रोजगार शिक्षण मिळावे यासाठी सांगलीसह पाच ठिकाणी लॅब सुरू करण्यात आल्या आहेत. सूरज फाउंडेशनच्या नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये लॅबचे उद्घाटन करण्यात आले आहे. राज्याचे माजी मुख्य सचिव नितीन करीर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. माजी आयुक्त प्रभाकर करंदीकर, सांगली महापालिकेचे उपायुक्त शुभम गुप्ता हे यावेळी उपस्थित होते. नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेने भोर, खंडाळा, उत्तूर व म्हैसाळ येथे या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. बदलत्या काळाबरोबर मिळणारे नवीन ज्ञान आत्ताच्या पिढीने आत्मसात केले पाहिजे, अशी अपेक्षा डॉक्टर नितीन करीर यांनी आपल्या भाषणात व्यक्त केली. रेग्युलर शिक्षणाबरोबर आधुनिक शिक्षणावर या संस्थेने भर दिला आहे, अशी माहिती प्रवीण शेठ लुंकड यांनी दिली. जगभरात नव्याने येणारे तांत्रिक शिक्षण या संस्थेत उपलब्ध करून दिले जाईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
त्या सुविधा सातत्याने पुरवणारा विचार जो आहे की जगात नवीन काय आहे, मी कुठे गेलो, मी तिथे काय पाहिलं भारतामध्ये, जगामध्ये, ते मी पुन्हा येऊन माझ्या शाळेमध्ये आणू शकेल का, इथल्या विद्यार्थ्यांसाठी ते मी इथे निर्माण करू शकेल का, हा विचार ज्यांच्यामध्ये आहे असे आपले संस्थापक आहेत श्री प्रवीण. त्यामुळे या दोन्ही केवळ जायचं, बघायचं आणि परत यायचं असं तर मला वाटतं भारतातले बहुसंख्य लोक करत असतात की जगभर फिरतात, जातात, बाबा म्हणतात, किती छान म्हणतात आणि येतात परत. तिकडचं काही चांगलं जे असेल ते आत्मसात करून परत आपल्याकडे घेऊन यायचा प्रयत्न करणारे जे फार कमी लोक आहेत त्यांच्यापैकी श्री प्रवीणजी आहेत आणि त्याचा उल्लेख या ठिकाणी मला आवर्जून करावा असं वाटतं. अतिशय चांगल्या पद्धतीची शाळा किती तीस एक वर्षांपूर्वी सुरू झालेली, तीस वर्ष झाली ना, तीस वर्ष झाली आता, तीस वर्षांपूर्वी सुरू झालेली शाळा आज तीन हजार विद्यार्थी विद्यार्थिनी या शाळेमध्ये आहेत आणि एक अतिशय उच्च दर्जाचं शिक्षण ते घेत आहेत. बोर्ड, माध्यम या अनेक विषयांवरती खूप चर्चा सगळीकडे होत असते, परंतु ते महत्वाचंच नाही. कुठल्या बोर्डचं शिक्षण घेता हे महत्वाचं नाही, कुठल्या माध्यमातून शिकता हे महत्वाचं नाही, काय शिकता, कसं शिकता हे महत्वाचं आहे आणि त्याचा प्रयत्न या शाळा शाळेमध्ये होताना सातत्याने दिसतो. आज आम्ही या शाळेमध्ये म्हणजे आधीपासून अनेक उपक्रम आहेतच, परंतु आज आम्ही एक ए आयची लॅब या ठिकाणी सुरू केली, एक ॲस्ट्रॉनॉमीशी रिलेटेड लॅब होती, एक स्किलिंगची होती. अशा सगळ्या हे जे नवीन उपक्रम आहेत की जे भविष्य आहे त्या भविष्यासाठी आपण आत्तापासून आपल्या मुला मुलींना तयार केलं पाहिजे. ते ज्या जगामध्ये जाणार आहेत, शाळा सुटल्यानंतरचं त्यांचं जे शाळेतून बाहेर पडल्यानंतरचं त्यांचं जे जग असणार आहे त्या जगाच्या ज्या गरजा आहेत त्या ओळखून त्याच्यासाठी मुला मुलींना तयार करण्याचं हे काम खरोखरच फार मोठं आहे. की हे असं असं आहे, प्रत्यक्ष हात लावू देत नाही, कारण हात लावला आणि मुलांकडून काही पडलं, खराब झालं तर काय, तो विचार इथे नाही. शिक्षक इथे तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य देत आहेत, तुमच्याशी बोलतायत, तुम्हाला समजावून सांगतायत, तुम्हाला स्वतः करायला परवानगी देत आहेत. ही फार मोठी गोष्ट मला असं वाटतं या शाळेचं सगळ्यात मोठं साध्य काही असेल तर अशा प्रकारचे शिक्षक या ठिकाणी आणणं, त्यांना त्या प्रकारचं प्रशिक्षण देणं, त्या, त्या प्रकारे त्यांना तयार करणं आणि त्यांच्या माध्यमातून या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं हे मला असं वाटतं या शाळेचं सगळ्यात मोठं साध्य आहे. त्याबद्दल शाळेला शाळेचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. शाळा शाळा म्हणजे शाळेचे संस्थापक, शाळेचे शाळेशी संबंधित असलेले आपण सगळे मंडळी जे सातत्याने आपला वेळ आणि आपला अनुभव या शाळेमध्ये देत आहात. नवीन उपक्रम जे आहेत त्याच्यासाठी कदाचित आपले जे कारखाने आहेत, आपल्या आपलं जे काही कोर स्ट्रेंथ आहे, आपली जी ताकद आहे ती थोडीशी या शाळेकडे, या विद्यार्थ्यांकडे आणण्याचा आपणही सगळेजण प्रयत्न करत आहात. आणि त्यामुळे मी जे सुरुवातीला म्हणालो तसं आपण सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी खरोखरच फार भाग्यवान आहोत. हे सगळं आता आपल्याला मिळालंय. आता या नंतरचा टप्पा जो आहे तो आपल्या हातात आहे. या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून आपण अधिक चांगलं चांगले नागरिक या देशाचे कसे होऊ शकतो याचा प्रयत्न तो केवळ तुमच्या हातात आहे.